मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये सात शेळ्या, तीन पाठी आणि पाच बोकड आहेत विक्रीसाठी. हे पहा, सुरुवातीला या सात शेळ्या आणि तीन पाठी पहा. बोकड पुढे पाहूयात. सात शेळ्या आठ दात झालेल्या आहेत. उंची पस्तीस छत्तीस इंच आणि अडीच ते तीन महिने गाभण आहेत. आणि तीन पाटी आहेत दोन दात झालेल्या. पाटी पण अडीच ते तीन महिने गाभण आहेत. पाटीची उंची पण पस्तीस छत्तीस इंच. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो आपण. कानाची लांबी रुंदी पहा, बॉडी स्ट्रक्चर, लेंथ, हाईट सर्व काही टॉपमध्ये. सात शेळ्या आणि तीन पाटी समोर दिसत असलेल्या या ब्रीडरकडून गाभण आहेत मित्रांनो. अडीच ते तीन महिने गाभण आहेत. हा विक्रीसाठी नाही, क्वालिटी पहा फक्त याची, एकदम टॉपमध्ये. आणि यानंतर हे पहा पाच बोकड. हे पाच बोकड, यामधले दोन बोकड तीन महिन्याचे आहेत, दोन बोकड सहा महिन्याचे आणि एक दहा महिन्याचा आहे बोकड. वजन तीस ते पंचावन्न किलोपर्यंत. बोकडांची पण क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम टॉपमध्ये बोकड आहेत. पाच बोकड, सात शेळ्या आणि तीन पाटी. मुक्काम पोस्ट झाडगाव, तालुका जिल्हा परभणी. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ पंच्याण्णव एकोणतीस त्र्याऐंशी. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. टॉप क्वालिटीमध्ये सात शेळ्या, तीन पाटी आणि पाच बोकड आहेत. धन्यवाद.